नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. सध्या अनेक इंग्लिश मीडियम स्कूल निघाले आहेत. खाजगी शाळा अगदी ग्रामीण भागात सुद्धा पोहोचलेत. मात्र अजूनही जिल्हा परिषदेच्या शाळांचे अस्तित्व आहेच. अशीच एक आदर्श अंधशाळा मिरजेतील नॅब संचलित कैलासवासी सौ सुशीलाताई दानचंद घोडावत निवासी अंधशाळा मिरज आदर्श ठरत आहे. या शाळेमध्ये अंध विद्यार्थ्यांची शिक्षणाची चांगली सोय झाली आहे. नुकतेच डॉक्टर हेलन केलर यांची जयंती व इयत्ता 10वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम पार पडलाय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे कार्यकारी अभियंता पराग बापट, शीतल पाटील, जगदीश काबरे हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शाळेतील मुलींनी स्वागत गीताने केली आहे. पाहुण्यांचा परिचय मुख्याध्यापिका उज्ज्वला हिरेकुडी यांनी करून दिलाय. शाळेची 100% निकालाची परंपरा कायम राहिली आहे. त्यामुळे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये शीतल खंडागळे, अर्जुन कुंभार, अलिशा नदाफ, आदित्य जावेर, देवराज माने, संकेत जाधव, विशाल दिवटे आदी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.